तर जरांगे संपलेला आहे आणि आता मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे. कोण जरांगेला लाखो जरांगेचे लाड करतंय, जरांगेला कोण हाताशी धरतंय, गुन्हे दाखल करा, जरांगेच्या मुसक्या तिथून आवळल्या पाहिजे.
सुरेश धस साहेबांचं विशेषतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धस साहेबांचा आदर्श इतर लोकांनी घ्यावा, पण जरांगे पाटील हे वर्ल्ड वाईड म्हणजे जगभर त्यांची कीर्ती झालेली आहे.
सामूहिक उपोषण करण्याची सुद्धा वेळ जरांगेला का आली? कारण आज मराठा समाजाचे लोक त्याच्या पाठीशी राहिले नाहीत, त्यामुळं कुठेतरी सामूहिक उपोषण म्हणून अनेक लोक बोलवायचे, त्यामध्ये पाच पन्नास लोक जरी त्या उपोषणाला आले तर पाच पन्नास लोकांचे कुटुंबीय असतील, त्यांचे नातेगोत्यातील लोक गोळा करून कुठेतरी दोन पाचशे लोक गोळा करण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु ज्यावेळी जरांगेची क्रेज होती त्यावेळेस लाखो लोक त्या उपोषणाला येत होते आणि आता जर शे दोनशे लोक त्या उपोषणाच्या ठिकाणी येत असतील तर जरांगे संपलेला आहे आणि आता मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे, हे सर्व मराठ्यांना कळाले. त्याच्यामुळे जरांगेने आता किती फडफड केली तर जरांगे संपलेला आहे आणि येणाऱ्या काळात जरांगेचं नामोनिशान मिटलेलं दिसेल तुम्हाला. हेच मला कळत नाही की जमावबंदी आणि शस्त्रबंदी लागू असताना जरांगेला जरांगेच्या उपोषणाला परमिशन कोण देतंय, कोण जरांगेला लाखो जरांगेचे लाड करतंय, जरांगेला कोण हाताशी धरतंय? माझी प्रशासनाला, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कळकळीची विनंती की तुम्ही जरांगेवर असं कठोर शासन होईना अशी गुन्हे दाखल करा, जरांगेच्या मुसक्या तिथून आवळल्या पाहिजे. खरं तर जिल्ह्यातली तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू पाहत आहेत का? येणाऱ्या काळात जर असे तुम्ही जर एकशे चौवेचाळीस लागू असेल त्यावेळी जर आंदोलन केलं तर तुम्ही अनेक छोट्या छोट्या समाजातील लोकांवर गुन्हे दाखल करतात आणि जरांगे न्याय आणि गरीब लोकांना वेगळा न्याय हे चालणार नाही. त्यामुळे जरांगेच्या आंदोलनावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जरांगेवर प्रमुख गुन्हा आणि जरांगेसोबत जेवढे उपोषणाला बसतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जरांगेच्या आंदोलनाच्या आसपास जेवढे लोक बसते असतील हे पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद पाहिजे, त्याचं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला दिसलं पाहिजे. कारण ते कधीही काजू बदाम खाऊ शकतात, कधीही जेवण करू शकतात, कारण खाऊन पिऊन उपोषण करण्याची जरांगेला सवय आहे. त्यामुळे जरांगेवर विश्वास ठेवून चालणार नाही आणि जरांगेला सरकारी डॉक्टरांशिवाय दुसऱ्या डॉक्टरांना तपासणीला परवानगी देण्यात येऊ नये अशी आमची विनंती.
आता बऱ्याच मी बातम्या बघितल्या, काही लोक म्हणतात की सुरेश धस यांना बायपास करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तर मी सुरेश धस साहेबांचं विशेषतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. सत्ताधारी पक्षात असताना जातीसाठी किती प्रामाणिक सुरेश धस साहेब आहे. धस साहेबांचा आदर्श इतर लोकांनी घ्यावा. आमच्यावर दूषणं लावल्या जात होते की आम्हाला महाविकास आघाडीचा किंवा sharad pawar यांचा हात आहे असं आमच्यावर टेपारे ठेवले जात होते. आपण बघितलं एवढे आंदोलनं चालू झाले, कुठं गेले मग ते बाकीचे लोक?
आम्हाला कोणाचा पाठिंबा नव्हता. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, आमचे जरी मराठ्याचे आमदार असले ते काहीच कामाचे नाही, ते कुणीही जातीसाठी प्रामाणिक नाही. आम्ही हे पहिल्यापासून सांगत होतो. त्यामुळं आपण निवडणुकीला सामोरे जाणार होतो, पण आपली तयारी झालेली नव्हती आणि मनोज जरांगे पाटील यांना शंक भीती होती की बुवा आपल्या आपल्यामध्ये फूट पडल आणि त्यामधून पुन्हा समाजाची ऱ्हास होईल, त्यामुळं आपण माघार घेतली नव्हती. पण सुरेश धस साहेबांचा विशेष आभार, त्यांनी जाती जातीसाठी आणि त्यांचा अजून एक आभार की त्यांना एका पत्रकारांनी विचारलं होतं की मनोज जरांगे पाटील हे तुम्हाला बायपास करत आहेत, तर त्यांनी एक सुंदर उदाहरण असं दिलं की मी अडीच तालुक्याचा आमदार आहे, पण जरांगे पाटील हे वर्ल्ड वाईड म्हणजे जगभर त्यांची कीर्ती झालेली आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे असं धस साहेबांनी म्हणलेलं आहे. अडीच तालुक्याचा मी आमदार आहे, म्हणजे एवढं मोठं त्यांचं काळीज आहे. असे आमदार आमचे समोर आले पाहिजे. जर हे दीडशे ते दोनशे आमदार आमचे जर जातीसाठी प्रामाणिक जर झाले साहेब, विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. पण हे काय झालेले, पक्षाचे लाचार झालेले स्वाभिमानी, जसं छत्रपती शिवरायांच्या काळात जे मावळे, जे सैनिक जे लढत होते ते स्वाभिमानासाठी लढत होते, काही लढत होते मुघलांकडे जे होते ते लढत होते पगारासाठी, पण आपले मावळे लढत होते हक्कासाठी. तर तसे आमचे आमचे बी लढवय्ये, आमच्याकडे बी सैनिक आहे, जे आज तुम्ही पाहू शकता प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत म्हणून म्हणजे मनोज दादाला सगळ्यांनी विनंती केली की तुमची तब्येत खराब आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका, पण मनोज दादाने ऐकलं नाही. म्हणून या सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर करत असले आमरण उपोषण तर आम्हीही करतो, म्हणजे आमचे आमचे बी एकनिष्ठ लोक आहेत.